काम बोलते गुलमोहर कॉलनीचा कौल गजानन मगदूम यांच्या बाजूने. प्रभाग २ संपर्क दौऱ्यात अभूतपूर्व प्रतिसाद. प्रभाग क्रमांक २ मध्ये गजानन मगदूम यांचा संपर्क दौरा. गुलमोहर कॉलनीतून मिळाला अभूतपूर्व पाठिंबा. महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक २ मधील गुलमोहर कॉलनीत माजी नगरसेवक गजानन मगदूम यांच्या संपर्क दौऱ्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. विकास कामांचा ठोस ट्रॅक रेकॉर्ड, तात्काळ निर्णय क्षमता आणि लोकाभिमुख नेतृत्वामुळे गुलमोहर कॉलनीतील बहुतांश नागरिकांनी आम्ही ठामपणे गजानन मगदूम यांच्या पाठीशी आहोत असा निर्धार यावेळी व्यक्त केला. गजानन मगदूम यांनी आपल्या मागील कार्यकाळात गुलमोहर कॉलनीत महापालिकेमार्फत दिलेल्या विविध सोयी सुविधांमुळे आज कॉलनीचा चेहरा मोहराच बदलला असल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली. विशेषतः 100 फुटी रस्त्यावर उभा करण्यात आलेल्या आधुनिक दिवाबत्ती व्यवस्थेमुळे संपूर्ण परिसर प्रकाशमान झाला असून सुरक्षितता आणि दळणवळण दोन्ही दृष्टीने रहिवाशांना मोठा दिलासा मिळाला आहे. तसेच कॉलनीतील ओपन स्पेसला मजबूत फेन्सिंग करून सुरक्षितता पुरवल्याबद्दलही नागरिकांनी गजानन मगदूम यांचे भरभरून कौतुक केले. या दौऱ्यात नागरिकांनी मांडलेल्या प्रत्येक समस्येला गांभीर्याने ऐकून घेऊन त्यावर तात्काळ उपाययोजना करण्यात प्राधान्य देणारा नेता म्हणून गजानन मगदूम यांनी अनेक प्रलंबित प्रश्न मार्गी लावले. काम बोलते या तत्वावर कार्य करणाऱ्या गजानन मगदूम यांचा हा पुढाकारच त्यांना गुलमोहर कॉलनीतील हक्काचा उमेदवार बनवत असल्याचे स्पष्टपणे दिसून आले. यावेळी कॉलनीतील स्थानिक रहिवाशांनी आगामी महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक २ मधून गजानन मगदूम यांना भरघोस मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार केला असून ऑल आउट प्रयत्न करून त्यांना पुन्हा सभागृहात पाठवू असा चंग बांधण्यात आला. या कार्यक्रमास कॉलनीतील ज्येष्ठ व मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये प्राध्यापक अरुण पाचोरे सर, जितेंद्र वायदंडे दादा, Vijay Phatak sir, Kedari Mane sir, Shri Mahadev Kumbhar sir, advocate Jadhav साहेब, श्री सातपुते दादा, श्री कमलेकर सर, श्री RB Shinde साहेब, श्री हिरेमठ साहेब, श्री वावळ काका, श्री मुजावर साहेब, श्री दिनेश चौगले, श्री बनसोडे, श्री देसाई काका, श्री हुलवान दादा, श्री कांबळे दादा, श्री ठाकरे, निसार नालबंद, श्री हनुमंत सरगर यांच्यासह अर्थराज्य वृत्तपत्राचे प्रकाशक व ज्येष्ठ अभ्यासू व्यक्तिमत्व अल्ताफ खतीब तसेच कॉलनीतील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. संपर्क दौऱ्यादरम्यान गजानन मगदूम यांनी निवडणूक पार पडताच गुलमोहर कॉलनीतील 100 फुटी रस्ता पूर्ण करून देण्याचे ठोस आश्वासन दिले. त्याचबरोबर कॉलनीतील इतर सर्व प्रलंबित प्रश्नांना अग्रक्रम देऊन नागरिकांनी ठेवलेला विश्वास आणि दिलेले पाठबळ याचे उतराई होण्याचे वचन त्यांनी दिले. Artharajya News Marathi brureau report.
गणीमाळा आणि चौगलेमाळा म्हणून आहे, त्या MIDC पलीकडे होणार होती.
किशोर जामदार हे महापौर होते, मग मी बी त्या कौन्सिलला होतोच. तर ते पाण्याचे शिवशक्ती नगर असू दे, हे भाग असू दे, एवढा वडाताण व्हायची पाण्याची. मग ते सगळा सर्वे केल्यानंतर आम्ही किशोर त्या महापौरांना सांगितलं की दादा तिकडं न होता तिकडं वस्ती कमी आहे, इकडे वस्ती जादा आहे, आपण इथं करू. तर ती पाणी टाकी आपल्याला मिळाली केली पण आपण ते आम्हाला श्रेय घ्यायचं झालं नाही. आम्हाला काम करायचं सवय आहे की श्रेय नको म्हणतोय आम्ही, पण काम केल्यानंतर श्रेय घ्यायला पाहिजे हे आम्हाला या 5 वर्षात कळालं की घ्यायलाच पाहिजे आपण, म्हणजे दुसरा कोणतरी घेऊन जातोय. आपली काम करायची पद्धत आहे की सगळ्यांना फोन आला की जरी उचलला नाही तर मी परत संध्याकाळी तर करतो, नाही तर सकाळी तर करतो. सगळ्यांना एवढीच विनंती आहे, मी कामं करतोय. 100 कोटीचं इथल्या कॉलनीच्या लोकांनी खतीब चाच्याने असू देत, दादा असू देत, सर असू देत, एवढा पाठपुरावा केला आहे, मुजार चाचा असू द्यात, एवढा पाठपुरावा केला की ती लाईट एकदा लावली आणि मगच मोकळं झालं. त्यामुळे ही मोठी मोठी कामं आपण करूया. गल्लीबोळातले रस्ते ही होऊन जातील. आज डेव्हलप तुम्हाला 100 कोटी जर लाईट झाली तर पाहुणा एखादा आला तर बाबा चांगल्या ठिकाणी आपण आलोय असं वाटतंय. नाहीतर काय गल्लीत लाईट आणि रोडला अंधार असल्यामुळे काय होतं, तिथं डेव्हलप होऊ शकणार नाही. 100 कोटीचं पण आपण दिलं होतं प्रपोजल, 1 कोटीचं मंजूर पण झालं होतं. आमचं म्हणणं होतं की दोन्ही बाजूला 20-20 फुटाचे रस्ते, त्या बाजूला डांबाचे आणि ह्या बाजूला 20 फुटाचे करावे. मग दिलतं पण 1 कोटी रुपये मंजूर झालं होतं. पण काय कारणानुसार कसे
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.